श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री यक्षाय कुबेराय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुपुष्यामृत योग दोन हजार चोवीस या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग येत आहे पंचवीस जानेवारी रोजी. काय आहे गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त? आपल्या घरावर, कुटुंबावर माता लक्ष्मीची सदैव कृपादृष्टी राहण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, आर्थिक उन्नतीसाठी आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावर भगवान कुबेर यांची एक महत्त्वाची मंत्रसाधना करायची आहे. भगवान कुबेरांची एकवीस दिवसांची ही मंत्रसाधना कशी करावी, संकल्प कसा करावा, गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे, तसंच आपल्याला ही मंत्रसाधना करणं सोपं जावं यासाठी व्हिडिओच्या शेवटी मंत्रसाधना देखील दिली आहे. हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहात. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा. ओम श्री कुबेराय नमः नक्की लिहा. प्रथम बघूया गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होईल पंचवीस जानेवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी, त्याची समाप्ती होईल सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी. साधारण तेवीस तासांचा गुरुपुष्यामृत योग आपल्या सर्वांना माता लक्ष्मीच्या साधनेसाठी, कुबेर भगवान यांच्या साधनेसाठी मिळणार आहे. गुरुवार नक्षत्रांचा राजा पुष्य नक्षत्र ज्या वेळेला एकत्र येतं त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि म्हणूनच या पवित्र योगावर केलेली सर्व कामे सफल होतात. आध्यात्मिक सेवा जर केली तर ती फलदायी ठरते. माता लक्ष्मीची कुठलीही सेवा, श्री सुक्ताचं पठण, महालक्ष्मी अष्टक असेल, कनकधारा स्तोत्र असेल किंवा कुठलाही मंत्र या दिवशी जर आपण पठण केला, मनोभावे पठण केला तर तो सिद्ध होतो, फलदायी ठरतो. त्याचप्रमाणे सोने वाढवणारा हा दिवस असतो. या दिवशी सोनं अवश्य खरेदी करावं. माता लक्ष्मीच्या सेवेसोबतच आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर भगवान कुबेर यांची एक मंत्रसाधना करायची आहे. आपल्या या चॅनलवर गुरुपुष्यामृत योगावर काय काय करावं याचे बरेच व्हिडिओ आहेत, आपण ते नक्की बघावेत. आपल्या घरी जर श्रीयंत्र नसेल, गुरुपुष्यामृत योगावर पंचवीस जानेवारी रोजी श्रीयंत्र अवश्य आणा. कुबेर यंत्र नसेल, कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये आणून गुरुपुष्यामृत योगावर अवश्य स्थापन करा. आपल्या जवळपास कुठेही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, या केंद्रामध्ये जाऊन ही यंत्र आपण नक्की घेऊन या. आता आपण बघूया आर्थिक उन्नतीसाठी गुरुपुष्यामृत योगावर कुबेर साधना कशी करावी. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत असतात की आपल्या घरात पैशांची आवक कमी आहे किंवा पैशाची आवक होते मात्र पैसा टिकत नाही, एखादा खर्च समोर उभा राहतो किंवा व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडीअडचणी आहेत, सतत कर्ज घ्यावं लागतं, जे आधी कर्ज घेतलेलं आहे ते देखील फिटत नाही, अशा सर्वांनी ही कुबेर साधना गुरुपुष्यामृत योगावर अवश्य सुरू करावी. कारण कुबेर देवता ही देवांची कोषाध्यक्ष आहे. माता लक्ष्मी ही चंचल असते, मात्र ज्या घरामध्ये भगवान कुबेर यांची साधना केली जाते त्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. धनसंचयाची ही देवता आहे, धनसंचय होतो. गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला भगवान कुबेर यांची ही मंत्र साधना सुरू करायची आहे. सलग एकवीस दिवस आपल्याला ही साधना करायची आहे. सर्वप्रथम काय करायचं, पंचवीस जानेवारी रोजी सकाळी लवकर उठा, स्नान संध्या करून शुचिर्भूत व्हायचं. एखादं शुभ्र वस्त्र असेल किंवा कुठलंही नवीन वस्त्र किंवा धुतलेलं वस्त्र घालून पूजेला बसायचं. आपली देवपूजा करून घ्या. प्रथम गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. गणपती बाप्पाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. आपल्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल किंवा कुबेर यंत्र असेल, या दोन्ही यंत्रांना शुद्ध जलाने, पंचामृताने स्नान घालायचं, त्यांची पंचोपचारे पूजा करायची. कुबेर यंत्र नसेल हरकत नाही, कुबेर भगवान यांचं फक्त स्मरण करायचं आणि या साधनेचा संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं, भगवान कुबेर यांचं स्मरण करायचं. आपली जी समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, ती बोलून दाखवायची. कर्ज फिटत नसेल, पैशाची आवक व्हावी म्हणून, आर्थिक उन्नती व्हावी म्हणून कुबेर भगवान यांना प्रार्थना करायची आणि ही समस्या सोडवण्यासाठीच मी आपली ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा, ही मंत्रसाधना करून घ्यावी अशी विनंती कुबेर भगवान यांना करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. पुढील जो मंत्र आहे तो आपल्याला रोज एकवीस वेळा म्हणायचा आहे. असं आपल्याला सलग एकवीस दिवस ही साधना करायची आहे. महिलांच्या बाबतीत जर मध्ये विटाळ आला किंवा सोयर आलं, सुतकामुळे जर खंड पडला, हरकत नाही, तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढे ही साधना कंटिन्यू करायची. अशी आपल्याला भगवान कुबेर यांची ही मंत्र साधना सलग एकवीस दिवस करायची आहे. तो मंत्र पुढीलप्रमाणे: कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमलास्थिता त्वाम देवी प्रेष आशुत्वं मदग्रहे ते नमो नमः. व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला ही मंत्र साधना एकवीस वेळा देणार आहे. मंत्र थोडा म्हणायला अवघड आहे, त्यामुळं आपण ऐकून त्यासोबत पठण केला तरी चालेल. सलग एकवीस दिवस या मंत्राचं आपल्याला रोज एकवीस वेळा सकाळी करा, संध्याकाळी करा, कुठल्याही वेळेला पठण करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर मात्र या मंत्रसाधनेला सुरुवात करा. ज्यांना उद्याला जमणार नाही, म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर जमणार नाही, त्यांनी कुठल्याही गुरुवारी या मंत्रसाधनेला सुरुवात करावी. या साधनेचं उद्यापन कसं करायचं? एकवीस दिवसांची आपली ही साधना पूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं. उद्यापन करताना भगवान कुबेर यांना कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी शक्य होईल गरिबांना दान करावं.
आणि आपल्या घरी होम हवन अवश्य करावं. होम करताना काही मंत्रांचं मंत्रोक्त हवन करायचं. या मंत्रांचा उच्चार करून स्वाहा म्हणून गाईच्या तुपानं स्वाहाकार करायचा. हवन कसं करायचं याविषयी आपल्या चॅनलवर दोन तीन व्हिडिओ आहेत, ते आपण नक्की बघावेत. त्याच पद्धतीनं आपल्याला हवन करायचं आहे. हे हवन करताना आहुती देताना शुद्ध तुपाचा वापर करावा. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः नमः स्वाहा या मंत्राने हवन करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय नमः स्वाहा, ओम श्रीं नमः स्वाहा. पुढील मंत्र श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा. आणि पाचवा मंत्र भगवान कुबेर यांचा मंत्र ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः स्वाहा. या मंत्रांनी आपल्याला शक्य होईल तेवढं अकरा वेळेला करा, एकवीस वेळेला करा, या सर्व मंत्रांचं मंत्रोक्त हवन करायचं. म्हणजेच हे मंत्र पठन करून शुद्ध तुपाची हवनामध्ये आहुती द्यायची. हवन ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त भगवान कुबेर यांना नैवेद्य दाखवायचा आणि या साधनेचं उद्यापन करायचं. हवन केल्यानं आपण जे मंत्र साधना करत असतो तिला पूर्णत्व प्राप्त होतं, यासाठी हवन करायचं असतं. दुसरी गोष्ट, हवन केल्यामुळं ती निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. तर गुरुपुष्यामृत योगावर ही कुबेर साधना आपण अवश्य सुरू करा. आपले शंका अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावेत. चला तर आपण ही मंत्र साधना, हा कुबेर मंत्र एकवीस वेळा पठन करूया. हा मंत्र ऐकून सोबत जरी आपण पठन केला तरी चालेल. ॐ कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः. कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः.
कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः। कुबेर त्वं धनाधीश ग्रहे ते कमला स्थिता, त्वां देवी प्रेष आशु त्वं मद्ग्रहे ते नमो नमः।